जुन्नर येथे आगामी निवडणूक पार्श्वभूमीवर उपविभागीय कार्यालय या ठिकाणी दिनांक 28 मार्च 2024 रोजी पाहणी दौरा व वार्षिक निरीक्षण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माननीय पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर सुनील फुलारी सो, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख सो, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण रमेश चोपडे सो यांनी जुन्नर पाहणी केली. आगामी निवडणुकीदरम्यान कायदा आणि सुव्यवस्था उपाययोजना याविषयी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो जुन्नर रवींद्र चौधर यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली. आलेल्या अधिकाऱ्यांना जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीनं मानवंदना देऊन जुन्नर पोलीस स्टेशनचे PI किरण अवचर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच जुन्नर रेस्क्यू टीमच्या वतीनं देखील सत्कार करण्यात आला. जुन्नरचे उपविभागीय अधिकारी रवींद्र चौधर सर्व कर्मचारी चांगल्या प्रकारे नोकरी करताना आम्हाला दिसून आलं असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलंय.
इथे काय आवश्यकता आहे, पोलीस खात्यासमोर काय अडचणी आहेत, पोलीस प्रशासकीय आणि मनुष्यबळासंबंधी काय अडचणी आहेत याचा आढावा घेण्यासाठीच आजची आमची भेट होती. वार्षिक निरीक्षण आणि तपासणी हे करीत असताना पोलिसिंगसोबत पोलीस कर्मचारी अधिकारी यांच्या अडचणीची माहिती घेण्यात आलेली आहे. इथे राहण्याची व्यवस्था आणखी चांगली कशी करता येईल, उपलब्ध जागा पोलीस खात्याच्या नावाने करण्याबाबत आणि पुढे इथे आवश्यक निवासस्थानाचा प्रस्ताव तयार करण्याबाबत SP महोदयांसोबत चर्चा झालेली आहे आणि तशी कारवाई यापुढे पाठपुरावा ठेवून करण्यात येणार आहे.
म्हणजे नवीन अधिकारी या ठिकाणी येत आहेत, म्हणजे ते थोडंसं असं राहण्याची गैरसोय किंवा पिण्याच्या पाण्याची गैरसोय ह्यामुळं थोडंसं इकडे येण्याचं टाळत आहेत असं वाटत आहे का तुम्हाला?
नाही, सध्या तशी काही माझ्यापर्यंत कोणती माहिती स्पेसिफिक आलेली नाही आहे आणि चांगले अधिकारी मला या भागात नोकरी करत असताना दिसत आहेत. कर्मचाऱ्यांनाही आम्ही अडीअडचणी विचारल्या पोलीस स्टेशनमध्ये, की ही बाब काही समोर आली नाही. आळेफाटा येथे पोलिसांची निवासस्थानं तयार करण्याबाबत SPंसोबत चर्चा झालेली आहे आणि काही प्रमाणात तिथे निवासस्थानं तयार करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात येणार आहे.
ठीक आहे, okay sir.
News reporter Vijay Bomble, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.